आणि
सुरू करा.
भाऊसाहेब करपे, तालुका संगमनेर, जिल्हा नगर येथील राहणार असून माझी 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 मुलगी आणि माझे जावई गेल्या 3 वर्षापासून जळगाव येथे मुलगी अधीक्षिका म्हणून काम करत होती आणि जावई इथे डेप्युटी CEO म्हणून जिल्हा परिषदला काम करतात.
मोठ्यानं बोला जरा.
गेली 3.5 वर्षापासून ते अतिशय गुण्यागोविंदानं कौतुकास्पद कामगिरी होती त्यांची. पूर्वीचे जे CEO होते त्यांचं तर शेरे होते. राऊत साहेबांचं काम म्हणजे एक नंबर, खूप चांगलं कामाचा माणूस. आणि ते बदलून गेल्याच्या नंतर तो अंकित का कोणतरी तो आला, मगरूरच म्हणेल मी त्याला, किंवा क्रूर, त्याला कसलीच दयामाया नाही, अशी व्यक्ती तिथे आली 1 वर्षापासून. आणि काय त्यानं वैयक्तिक राऊत साहेबाबद्दल काय आकस असेल किंवा कामाच्या नावाखाली इतकं टॉर्चर केलं त्यानं वर्षभर. इतका शांत स्वभावाचा माणूस मनोरुग्ण झाला, मेंदूवरचा ताबा सुटला त्या माणसाच्या, तो वेड्यासारखं करायला लागला. त्याच्या फॅमिलीला 2 मुली आणि मिसेसला त्रास व्हायला लागला. मग माझ्या मिसेसनं त्यांना सायक्रेटिस्टची ट्रीटमेंट सुरू केली आणि मला आईवडिलांना वाईट वाटू नये म्हणून ही गोष्ट सांगितली नाही त्यांनी कोणाला. आणि आम्ही गरीब माणसं सांगून तरी काय करणार म्हणून. पण ज्यावेळेस आम्हाला कळलं, आम्ही म्हटलं काहीतरी त्या साहेबाकडे जा किंवा आम्ही येतो, तुम्ही काहीतरी करा याच्यावर. पण तो मगरूर अधिकारी काहीच ऐकायला तयार नाही कोणाचं. शेवटी त्याला ट्रीटमेंट चालू केली. जावयांना इतका त्यांचा मानसिक संतुलन बिघडलं, त्याच्यामुळं घरच्यांचं सगळ्यांचं. माझी मुलगी धीराची होती, परवाच्या दिवशी घेऊन गेली हॉस्पिटलला.
डॉक्टरच्या देखत तिथं दाखवता होता तिला आहे ना तिचं ते टेन्शन आलं असेल, तिला अटॅक आला, जागेवर गतप्राण झाली माझी मुलगी. यांचा उपचार करायला गेली, ते बी आजारी झाले, प्रपंच उघड्यावर आला, उद्ध्वस्त झाली फॅमिली.
आपला कोणावर आरोप आहे?
माझा आरोप CO झेडपीचा आत्ता जो कोण CO आहे ना त्याच्यावर आरोप आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे ही घटना घडली. त्यानं टॉर्चर केल्यामुळं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलं, त्याचा त्रास आमच्या फॅमिलीवर व्हायला लागला. माझ्या मुलीला ते सहन झालं नाही. त्या त्या याच्यामध्ये त्यांना हृदयाचा झटका आला तिला, त्याच्यातच ती कालगत प्राण झाली.
तणावाखाली. आता भूमिका काय तुमची?
आता भूमिका एवढीच आहे की त्याला इथं हजर करणे, त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणे आणि त्याला त्याचं नेमकं म्हणणं काय होतं हे त्यांना सांगणे. तो अन्याय का करीत होता हे आम्हाला कळलं पाहिजे.
अच्छा. अच्छा.
त्याला इथं हजर करा, त्याशिवाय आम्ही इथून डेड बॉडी हलवणार नाही.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.